वाडा तालुक्यात एकाच कुटुंबातील तिघांचा मृतदेह घरात आढळून आल्याने तालुक्यात सध्या खलबल उडाली आहे ही घटना वाडा तालुक्यातील नेहरुली या गावात घडली आहे सदर तिन्ही मृतदेह त्याच्याच घरात कुजलेल्या अवस्थेत आढळून आले होते आई व तिच्या मुलीचा बंद पेटीत तर वडांचा बाथरूममध्ये मृतदेह आढळून आला होता जवळपास बारा दिवसांपासून बाहेर असल्यामुळे या कुटुंबाचे अशा पद्धतीने मृतदेह आढळल्याने ही हत्या झाली असल्याचा संशय आता व्यक्त केला जात आहे गुजरातीतील असलेले मुकुंद बेचरदास राठोड वयवर्ष पंच्याहत्तर कंचन मुकुंद वय वयवर्ष बासष्ट व मुलगी संगीता मुकुंद राठोड वयवर्ष बावन्न अशी नाव मैत या मैत्र झालेल्या मृतदेहांचे आहेत पंचवीस वर्षापासून इथे वास्तव्याला आहेत ते मुलगा फॅमिली ती गुजरातची आहे पंचवीस वर्षानंतर त्यांचा बिझनेस होता त्या बिझनेसच्या याच्यामध्ये ते स्थानिक झाले त्यांच्यासोबत त्यांचे जे तीन मुलं एक मुलगी आणि ते दोघं नवरा बायको असं कुटुंब राहत होतं पण मुलं स्थलांतरित आहेत एक गुजरात आणि एक वसायला आहे आणि इथे सध्या स्थितीमध्ये ते स्वतः त्यांची पत्नी आणि एक मुलगी असे तिघजण राहत होते आणि नुकताच त्यांचं जरा आजार पण वाढल्यामुळे मुलं बाहेर असल्यामुळे ते असतात गुन्हा गोविंदाने आता अचानक त्यांच्या मुलाचा इथे आजूबाजूच्या शेजाऱ्यांना फोन आला की मी आलोय तो गुजरातला होता मग वडिलांचा फोन लागत नाही ते दहा ते बारा दिवसापासून मग त्याला थोडा संशय आला की बाबा खरं की काय झालंय काही प्रॉब्लेम आहे का म्हणून त्यांनी इथे येऊन बघितलं तर घराचं लॉक लावलेलं होतं घरामधून स्मेल येत असल्या कारणाने त्याने आजूबाजूला सगळ्यांना बोलून लॉक तोडलं लॉक तोडल्यानंतर आतमध्ये जाऊन बघितलं तर बिछाण्यामध्ये गादीमध्ये गुंडाळून असलेली बॉडी त्याच्या निदर्शनात आली त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी पोलिसांना कळवून ती संबंधित अधिकारी आल्यानंतर आजूबाजूच्या रूम चेक केल्या लॉक तोडले त्यानंतर तिथल्या असलेल्या एका पेटीमध्ये त्यांची पत्नी आणि मुलीचा मृतदेह गोदड्या आणि गादीच्या खाली दाबून ठेवलेला ठेवलेला पोलिसांना आढळला याबद्द गट आहे तुमची भूमिका गावकऱ्या अतिशय घृणास्पद घटना घडलेली आहे आजूबाजूच्या परिसरामध्ये भरपूर दहशतीचं वातावरण झालेलं आहे या गोष्टीमुळे की तीन तीन मृतदेह हो भेटले आणि याच्यामागे नक्कीच काहीतरी कारण असावं किंवा काहीतरी गुन्हा घडलेला आहे मोठा गुन्हा की जो तालुक्यामध्ये अजूनपर्यंत कठीण निदर्शनात पण नाही आला त्याच्यामुळे सगळेजण भीतीच्या वातावरणामध्ये आहेत त्याचा लवकर लवकर पोलिसांनी छडा लावून आरोपींना पकडावं किंवा त्या घटनेमागचं कारण સગ્યાંચ્છ નિદર્શન આનંદ હિ ભીતિ ઘલવાવી અહીચ્છા છે